आता यानंतर जो सेकंड पार्ट आहे तो म्हणजे agri atopia blessing of nature private limited या कंपनीचं हे जे 4-5 प्रोडक्ट आहेत त्याबद्दलची आपण माहिती बघू. त्यात पहिला जो आहे तो आहे soil enhancer, दुसरा जो आहे तो आहे ट्रायकोट्रीट, तिसरा जो आहे तो आहे मायकोमिल, चौथा जो आहे जो अकिरस म्हणून आहे आणि शेवटचा जो आहे पाचवा तो हुमनी किलर या नावानं आहे. हे पाचही प्रोडक्ट जर आपल्याकडे असतील तर कुठल्याही प्रकारचा रोग आपल्या जवळ येणार नाहीये, कुठल्या प्रकारची आळी आपल्या पिकाला येणार नाहीये, कुठल्या प्रकारचं मूळ कमी झालं असं कधी होणार नाहीये, कुठल्या प्रकारची बुरशी आपल्या शेतामध्ये आहे असं कधीच होणार नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं जे soil enhancer आहे हे सगळ्या प्रकारची खते पिकाला उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. म्हणजे एनपीके कन्सोशिया असं त्याला म्हटलं ते चालतं. तर नत्र विरघळणारे, स्फुरद विरघळणारे, पालाश विरघळणारे सर्व जीवाणू याच्यामध्ये आहेत. त्यामुळे हे सगळे खते आपल्या हाडाला उपलब्ध होतात. म्हणजे हा संपूर्ण आहार आहे, म्हणजे आपल्या पिकाचं प्रोटेक्शन प्लस आहार हे सगळं काम हे 5 प्रोडक्ट करत असतात. एक एकाच पाहूया आपण. soil enhancer नावानं जे आपलं एनपीके कान्सो आहे त्यामध्ये आहे 8 प्रकारचे जीवाणू आहेत. एनपीके कान्सो मध्ये फक्त 3च प्रकारचे जीवाणू असतात. त्यामुळे नत्र विरघळणारा एकच जीवाणू असतो, स्फुरद विरघळणारा एक जीवाणू असतो आणि पालाश विरघळणारा एक जीवाणू असतो. म्हणजे 3च जीवाणू असतात, त्याला एनपीके कान्सो म्हणतो आपण. तर हे एनपीके कान्सो सारखंच काम करतं. यामध्ये नत्र विरघळणारे 3 जीवाणू आहेत. पहिला आहे रायझोबियम, दुसरा आहे azotobacter, तिसरा आहे अझोस्पेरिलियम. हवेतला नत्र, पाण्यातला नत्र आणि जमिनीतला नत्र ह्या तिन्ही प्रकारचे नत्र पिकाला उपलब्ध करून देणारे हे 3 जीवाणू आहेत. म्हणजे नत्राचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, म्हणजे आपल्याला वेगळा युरिया टाकायची गरज नाही. हे एक पॉकेट, या 100 ग्रामच्या पॉकेटवर जाऊ नका, हे 100 ग्राम छोटा पॉकेट बडा धमाका आहे. आणि हे आम्ही रिझल्ट घेतले जवळपास 2 वर्षापासून आपण याचे ट्रायल घेत आहे. आम्ही यावर्षी हळद, ऊस, केळी यावर अप्रतिम रिझल्ट मिळाला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहेत की सर आम्हाला कोणी म्हणते 32 क्विंटल हळद झाली, कोणी म्हणते आम्हाला 40 क्विंटल झाली, कोणी म्हणते 38 क्विंटल झाली. म्हणजे 30 क्विंटलपेक्षा जास्त हळद, जवळपास एकाचा तर 42चा ॲव्हरेज आहे. तर हे 30 क्विंटल पासून 42 क्विंटल ॲव्हरेज निघाले, त्याचं कारण हे जीवाणू आहेत, कारण या जीवाणूचा रोल अतिशय महत्वाचा आहे. आणि हळद या पिकामध्ये सर्वात जास्त लागतो नायट्रोजन, आणि नायट्रोजन उपलब्ध करून देणारे 3 जीवाणू याच्यामध्ये असल्यामुळं आम्ही यावर्षी थोडासा प्रयोग बदलणार आहे. आम्ही गेल्या वर्षी 2 महिन्याला हे एक दिलं होतं तरी आम्हाला रेट चांगला मिळाला. तर आमचं जे मानक आहे की यावर्षी प्रत्येक शेतकऱ्याला 40चा उतार यावा यासाठी आम्ही हे जे जीवाणू पॉकेट आहे हे दर महिन्याला 1 पॉकेट किंवा 2 पॉकेट वापरायचा विचार करणार आहोत. मी तर माझ्या शेतामध्ये दर 10 दिवसाला 1 पॉकेट वापरणार आहे आणि मला हायेस्ट रेकॉर्ड काढायचे. तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ पण येतील.
तर या गोष्टीसाठी आपण हे काम करतो. त्यामध्ये नत्र विरघळणारे 3 जीवाणू आहेत. त्यानंतर जो स्फुरद जमिनीमध्ये ठप्प पडून राहतो त्यामध्ये स्फुरद विरघळणारा पण जीवाणू आहे. त्याचबरोबर पालाश विरघळणारे जीवाणू पण यामध्ये आहेत आणि झिंक विरघळणारे जीवाणू आहेत, कारण झिंक शिवाय पालाश उचलत नाही, त्यामुळे आपण यामध्ये झिंक विरघळणारा जीवाणू टाकलेला आहे आणि सुडोमोनास हा आपण यामध्ये टाकलेला आहे. आपण ट्रायकोडर्मा सोबत का टाकलेला नाहीये? कारण ट्रायकोडर्मा सोबत तो भाऊ भाऊ आहे, त्यामुळे भाऊ भाऊ भांडणं करतात, त्यामुळे ते आपण इकडे आणून ठेवलं त्याला. तर हे एक बुरशीनाशक म्हणून काम करतं. आणि डिकम्पोजर, ज्याला अपशिष्ट विघटन करणारे जीवाणू आपण म्हणतो, हे डिकम्पोजर सुद्धा याच्यामध्ये आहेत. म्हणजे जमिनीमध्ये झाडाचं पान जर जमिनीवर पडलं तर ते बुरशी न लागता ते कुजलं पाहिजे आणि खत म्हणून पिकाला उपलब्ध झालं पाहिजे. त्यामुळे हा सर्वांगीण आहार आपण या पॉकेटमध्ये टाकलेला आहे. म्हणजे हे पॉकेट जेव्हा 200 लिटर तयार होतं तेव्हा हे तुमच्या 200 किलो खताची बराबरी करतं. पण आम्ही तुम्ही जे 200 किलो खत देणार, 4 गोणी जे तुम्ही देणार आहेत तेवढं बराबरी करतं. नवे नवे मी तर म्हणतो की हे जर जीवाणू जर तुम्ही 500 लिटर वन टाइम सोडलं तर तुम्हाला खत टाकायचं पण काम पडत नाही, एवढी याची क्वालिटी आणि याचा रिझल्ट आहे. आणि हे याचे प्रत्यक्ष डेमो घेतलेले आहेत की
मित्रांनो, तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा आणि शेतकऱ्याला अधिक माहिती व्हावी, शेतकऱ्याला क्रॉप डॉक्टर बनवता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला जीवाणू खते आणि त्यांचा वापर, कोणते जीवाणू खते कधी वापरायचे, त्याचबरोबर रासायनिक खते, कोणते खतं कशामध्ये मिक्स करायचे, कशामध्ये मिक्स करायचे नाही, <clears throat> त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट, त्याचबरोबर चुनखडी जमिनीचे व्यवस्थापन आणि हार्मोन्सचा वापर करून कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दलचा हा 3 दिवसाचा कोर्स आहे. 299 रुपये या कोर्सची किंमत आहे. ज्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेला नंबर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल.
ज्या शेतामध्ये आपण 1000 लिटर याचं द्रावण करलं, म्हणजे 5 पॉकेट सोडलेले, तर त्या ठिकाणी याचा अप्रतिम रिझल्ट, एवढा अप्रतिम रिझल्ट आहे की त्या पिकामधली काळोखी शेवटपर्यंत कमी झालेली नाही. बऱ्याच ठिकाणी असं झालं की आता कुठंतरी हळद बसायला लागली, लोकांच्या हळदी सगळ्या बसून गेल्या, तर काही लोकांची हळद आता कुठंतरी बसायला लागली, कारण एवढी तिच्यामध्ये स्ट्रेंथ आणि लेंथ तयार झालेली. त्यामुळं हे पॉकेट तुम्हाला 100% सर्व अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देईल. आता बघा, हे 100 ग्रामचं पॉकेट आहे, हे एका एकरसाठी वापरायचं आणि याची किंमत 650 रुपये आहे. आता शेणखत कुजवण्यासाठी याचा वापर कसा करायचा? बघा, शेणखत कुजवण्यासाठी आपण हे 100 ग्राम पॉकेट हे याचं द्रावण तयार करायचं. एक ट्रॉलीमध्ये 200 लिटर द्रावण तयार होतं आपल्या 100 ग्रामचं. हे 200 लिटर द्रावण तयार झालेलं द्रावण हे एक ट्रॉली शेणखतामध्ये टाकायचं आणि जवळपास हे 60 दिवस ठेवायचं.
आणि 60 दिवस ठेवल्यानंतर हे जे आपलं शेणखत आहे हे 100% कुजतं, म्हणजे याची पत्ती तयार होते. पद्धत जर तुम्हाला 4-5 ट्रॉल्या करायच्या असतील तर तुम्ही एखादा पॉकेट कमी जरी टाकलं तरी चालतं, काय अडचण नाही. समजा तुम्हाला 5 ट्रॉल्या शेणखत कुजवायचं, तुम्ही 4 पॉकेट जरी टाकले तरी हे त्याला कुजवतं, कारण याचं प्रमाण एकच असल्यामुळं एकमेकाला कुजवण्याचं सहकार्य करत असतात. त्यामुळे हे एका ट्रॉलीसाठी एक जीवाणू पॉकेट वापरा. याच्यामध्ये डिकम्पोजर जीवाणू आहेत म्हणजे जे 100% कुजवतात, त्याचबरोबर एनपीके जीवाणू पण कुजवण्याचं काम करत असतात. त्यामुळे हे सगळे जीवाणू मिळून त्या खताला 100% कुजवतात. आणि जेव्हा तुम्ही खताला 100% कुजवता तेव्हा ते खत जिवंत बनतं. आता तुम्ही जे खत टाकता हे फक्त तुम्हाला वाटतं आम्ही खत टाकायलो, हे तुमचं समाधान आहे. तुम्ही खत टाकतच नाही, फक्त माती टाकता. कारण वाळलेलं न कुजलेलं कच्चं शेण हे तुमच्या शेताला हानिकारक आहे. जोपर्यंत तुम्ही 100% कुजवत नाहीत तोपर्यंत त्याचा पॉवर वाढत नाही. आणि न कुजलेलं शेणखत हे हुमणी आळीसारखे, गोशीसारखे रोग तयार करत असतं. त्यामुळं तुमचं जे खत आहे हे 100% कुजवल्याशिवाय शेतामध्ये टाकू नका आणि ही प्रोसेस करा. अगदी कमी खर्चामध्ये सुद्धा हे तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल. कारण उद्या हुमणी आली म्हणून तुम्ही हुमणीचे औषध टाकण्यापेक्षा, वाळवी आली म्हणून वाळवीचे औषध टाकण्यापेक्षा, बुरशी आली म्हणून बुरशीचे औषध टाकण्यापेक्षा हे 650 रुपये जर तुम्ही टाकले तर नक्कीच तुमचं खत हे सोनं बनल. ज्याला सोनखत म्हणू आपण. त्यानंतर बनवायचं कसं बघा, याला आपण हे जे एनपीके जीवाणू आहेत हे जमिनीतून द्यायचे, फवारणीमध्ये द्यायचे नाही. काही प्रमाणात तुम्ही देऊ शकता याच्यामध्ये, जर एखाद्या तुम्हाला वाटलं की बाबा फवारणी करायची देऊ शकता आपण जीवाणू जसं फवारतो तसं, पण जास्त रिझल्ट आता जमिनीत येतो. 200 लिटर पाणी घ्यायचंय, 2 किलो गुळ घ्यायचा, 2 लिटर ताक घ्यायचं आणि हे 8 दिवस भिजत ठेवायचं. किती दिवस? 8 दिवस. आणि दिवसातून 2 वेळा काडीने हलवायचं आणि हलवल्यानंतर काडी काय करायची, उचलून घ्यायची. हे मदर कल्चर बनवण्याची किंवा आपलं हे जीवाणू कल्चर बनवण्याची ही पद्धत आहे.